आपल्याला 2030 सालापर्यंत हवामान बदलाचे आणखीन सिव्हिअर परिणाम बऱ्याच ठिकाणी आपल्या भारतात दिसायला लागलेत, महाराष्ट्र राज्यात पण दिसायला लागलेत, कारण आता जी घटना घडल्या त्यामुळे. आणखी एक मला फार महत्त्वाचा मुद्दा सांगायचा आहे, आपण एक जमलेलोच आहोत त्या दिशेनं. 2012चा दुष्काळ, 2015चा दुष्काळ, 2018चा दुष्काळ, 2023चा दुष्काळ, दुष्काळांची फ्रिक्वेन्सी पण वाढलेली आहे वर्षांची. म्हणजे हा हवामान बदलाचा परिणाम आहे. आणि या हवामान बदलाच्या परिणामामुळं म्हणजे माणसांचं राहणीमान आणि अन्ननिर्मिती याच्यावर परिणाम निश्चित होणार आहे. म्हणजे जी काय अन्नाची गरज आहे आणि ती भागवण्यासाठी, आणि लोकसंख्या मात्र वाढत आहे, त्याला कुठंच काही हे नाही आहे. लोकसंख्या वाढते पण अन्न साखळी जे उत्पादन आहे त्याच्यामध्ये परिणाम होतो. ही अशी साधारणपणे सर्व परिस्थिती आहे. पीक पद्धती ह्या पिकं कार्बन डायऑक्साईड शोषून घेत आहेत, म्हणून तरी आपलं कार्बन डायऑक्साईडचं निर्मितीचं जे काय वेगाचं प्रमाण आहे ते मोठ्या प्रमाणात कृषी जे पीक उत्पादन आणि पिके ही मोठ्या प्रमाणात कार्बन डायऑक्साईड शोषून घेत आहेत, म्हणून आपण आपला अजून बचाव आहे. आणि ज्या काही पीक पद्धती आहेत त्या पीक पद्धतीमध्ये आता एक उदाहरण सांगतो मी. काल परवा तसं सहज चालत असताना वाचत असताना लक्षात आलं की जर पाणी कमी असेल एखाद्या वर्षी तर गव्हाच्या ऐवजी रबी ज्वारी घ्यावी, की जी रबी ज्वारी मोठ्या प्रमाणात कार्बन डायऑक्साईड साठवू शकते, रेझिस्टंट आहे, ड्राऊट रेझिस्टंट. हे अशी साधारणपणे पीक पद्धतीत आपल्याला बदल करावा लागतो. पण त्याच्यासाठी सुद्धा मोठी मोहीम आणि लोकांना जागृत करणं आणि त्यांना बियाणं उपलब्ध करून देणं, ह्या सगळ्या गोष्टींची यंत्रणा सतर्क लागणार आहे भविष्यकाळामध्ये. जर का आपण त्या बाबतीत गाफील राहिलो तर मात्र, कारण ही माहिती देण्याचं काम देखील फार मोठे प्रभावी पद्धतीनं शेतकऱ्यांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे आणि ते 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 जेव्हा पोहोचेल तेव्हा मोठ्या प्रमाणात बदल होईल. आता काय व्हायला लागले, शेती पिकांचंही नुकसान मोठ्या प्रमाणात होतं आहे. अगदीच उदाहरण द्यायचं म्हणलं तर मध्यंतरी जो पाऊस झाला त्यात केळी पिकाचं नुकसान झालं, त्याबरोबर पपयाचं नुकसान झालं, बरेच लोक म्हणजे शेतकरी कपाळाला हात लावून बसले. हे जे प्रकार आहेत हे होत राहणार आहेत. आणि अगदी काही 2009चं मला उदाहरण देता येईल, त्यावेळेला देखील असाच 1986 साली आणि 2009ला पण गारपीट झाली बऱ्याच ठिकाणी, आणि गारपिटीने पण पिकांचं नुकसान झालं. म्हणजे गारांचं प्रमाण वाढणं, गारपिटीचं प्रमाण वाढणं ही पण आता एक ट्रेंड त्यात दिसून येतो. त्यामुळं शेती पिकांचं नुकसान आणि त्यासाठी आपण म्हणताय तसं क्रॉप रेझिलन्स हे एक पॅटर्नमध्ये बदल करण्याची गरज आहे. काही काही ठिकाणी खूप बदल करण्याची गरज आहे. विशेषतः गव्हाच्या पिकामध्ये तर पाऊस, ज्या वर्षी पाऊस कमी आहे, हे आपला अंदाज हा प्राथमिक आहे की ज्याच्यावर पीक पद्धती ठरू शकते.
मला बऱ्याच वेळेला शेतकरी विचारतात, कपाशीचं कसं काय राहील यावर्षी? पाऊस चांगला आहे म्हणलं की कपाशीचं चांगलं व्यवस्थित म्हणलं, पण ज्यावेळेला काढणीच्या वेळेला पाऊस जर झाला कपाशी वेचण्याच्या वेळेला की नुकसान. म्हणजे असे दुहेरी याच्यामध्ये शेती हे क्षेत्र अडकलेलं आहे. आणि त्या दृष्टीनं हवामानाचे करेक्ट अंदाज, चांगले अंदाज आणि त्याच्याबरोबर कृषी सल्ला. आता तुम्हाला सांगतो, हे मॉडेल डेव्हलप करायला मला एक वर्ष लागलं. माझ्याबरोबर एक सचिन चिंचोलकर म्हणून विद्यार्थी होता माझा, जो मी एम्प्लॉय केला होता. एक वर्ष आम्ही सगळं, माझ्याकडे जवळ 55 स्टेशनचा डेटा होता. मी हवामान विभाग प्रमुख होतो. राज्यातले जे आमच्या कृषी विद्यापीठामध्ये ह्याच्या वेधशाळा आहे, हा डेटासुद्धा त्यांची मेहरबानी आहे, ते मला आजपर्यंत पाठवतात. मी रिटायर होऊन 15 वर्ष झाली, त्यांचाही माझ्यावर विश्वास आहे, मीडियाचाही माझ्यावर विश्वास आहे. या वर्षाचा सीझन आपण बघितला काय साधारणपणे असणार आहे, पण खंडांचा संबंध फार महत्त्वाचा आहे. आता जो प्रत्येक मान्सूनचं रिवायवल ऑफ मान्सून जो म्हणतो आपण, आता एकदा मान्सून पूर्व पावसाने सगळं मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आणि रिवायवल ऑफ मान्सून व्हायला पुन्हा तापमानाची गरज असते, त्याचबरोबर समुद्राच्या पाण्याच्या तापमानाची गरज असते. तर समुद्राच्या पाण्याचं तापमान जर बघितलं आत्ता गेले जवळजवळ एक महिना झालं तर हिंदी महासागराचं 31 अंश सेल्सिअस, अरबी समुद्राचं 30 ते 31 अंश सेल्सिअस, त्यामुळं हा पाऊस झाला. मोठ्या प्रमाणात बाष्पीभवन होत आहे. आणि इकडं प्रशांत महासागराचं जर बघितलं तर तिथलं तापमान कमी आहे, 26 अंश सेल्सिअस इक्वेडोरजवळ आहे आणि 16 अंश सेल्सिअस पेरूजवळ आहे. म्हणजे तिथं हवेचे दाब वाढलेले आहेत. म्हणजे इकडचे वारे तिकडं समुद्रावरून त्या प्रशांत महासागराच्या बाजूला जाऊ शकत नाहीत, सगळे वारे आपल्या दिशेनं आले म्हणून हा पाऊस झाला. मी बऱ्याच ठिकाणी आता मी स्वतः अजूनही खूप अभ्यास करतो. मला सांगायला आनंद वाटेल, IMDचं म्हणण्यापेक्षा सामा, साऊथ आशिया मेट्रोलॉजिकल असोसिएशन, यांनी काही कोर्सेस चालू केले. त्यात मी 4 कोर्सेस पास झालो आत्ता ह्या वयात. पहिला होता ॲटमॉस्फिअर अँड क्लायमेट सायन्सेस, दुसरा होता ॲटमॉस्फिअर आणि रडार मेट्रोलॉजी, तिसरा होता ॲटमॉस्फिअर आणि सॅटेलाईट मेट्रोलॉजी, आणि आत्ता मी चौथा कोर्स करतो आहे तो ॲटमॉस्फिअर आणि ॲटमॉस्फिअर डायनॅमिक्स. आता डायनॅमिक्समध्ये आम्हाला आत्ता जे घेतात इंटरनॅशनल कोर्स आहेत, आंतरराष्ट्रीय त्यात ॲडमिशन्स आहेत. मला मात्र देतात प्रवेश, हा माझं नशीब आहे, कारण माझं वय 76 आहे आणि ते तरी मी स्टुडंट म्हणून त्याचं पार्टिसिपेट होत असतो. दर शनिवारी आमचा क्लास चालू असतो. साधारणपणे 12 ते 15 तारखेपर्यंत परत रिव्हायवल होऊन जायचं, व्यवस्थित सेटल होईल. फक्त आत्ता शेतकऱ्यांनी पूर्वमशागतीची कामं व्यवस्थित तयार करून ज्या जमिनी हलक्या आहेत तिथं पेरणीला थांबायचं.
ज्या जमिनी भारी आहेत, पाणी साठा भरपूर आहे, खोली जास्त, पाणी जमिनीत भरपूर आहे, तिथं पेरण्या देखील करायला काय हरकत नाही. म्हणजे जिथं भारी जमिनी आहेत तिथंच, आणि हलक्या जमिनीमध्ये थांबावं लागेल, कारण ओल कमी असते. पुन्हा उगवून आल्यानंतर पाऊस नाही झाला तर प्रॉब्लेम नको यायला. मग हे जे हवामान बदल होत आहेत ना, त्याचाच परिणाम आहे हा. आता मी गंमत सांगतो म्हणणार होतो ते अशी होती, मी राज्य सल्लागार म्हणून काम करत होतो 2012 ते 15 साली, आणि त्यावेळेला कोणीतरी पत्र लिहिलं फडणवीस साहेबांना, हे हवामानवाले जरा सरळ करा. मग IMDला बोलवलं, स्कायमेटला बोलवलं, मलाही बोलवलं. 25 मे 2015 तारीखही सांगतो. आणि मग मुख्यमंत्री महोदयाच्या दालनात मीटिंग सुरू झाली. 3 तास होतो आम्ही, 3-4 तास. मग कोणी सांगितलं 106%, कोणी सांगितलं एवढं, मी सांगितलं सर्वांना हा फार मोठा दुष्काळ आहे 2015चा. मग मला म्हणले, अहो डॉक्टर साबळे, तुमचं 90% असेल, ह्यांचं 96 आहे IMD, हे 106 म्हणतायत, 95% तर पडेल आणि होईल. म्हणलं सर, अशी आकडेवारी काढून त्याचा सम काढणं हे मला पटत नाही, कारण मॉडेल प्रत्येकाची वेगळी आहे, माझं मॉडेल वेगळं आहे आणि त्यामुळं फार मोठ्या दुष्काळाचा सामना करावा लागेल. आणि मग जून का जुलैमध्ये मला फोन यायला लागले की तुमचा फोन आम्ही रेकॉर्ड करणार आहे. मंत्रालयातनंच होते सेक्रेटरी त्यांचे आणि कमिशनर होते त्याचे औरंगाबादचे, की तुमचा रेकॉर्ड करणार आहे आम्ही आणि ते त्याच्यामध्ये आम्ही लातूरवरनं पाणी त्याला न्यायचं म्हणतो आहे, लातूरला पाणी मिरजेवरनं न्यायचं म्हणतो आहे, मंजुरी घ्यायची आम्हाला, तर व्यवस्था करू का, ताबडतोब करा म्हणलं, पाण्यावाचून माणसं जातील.